नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यापेक्षा 10 पटीने विकास निधी येणाऱ्या भविष्यकाळात मेहकर मतदारसंघात आणल्याशिवाय राहणार नाही, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब म्हणाले. विठ्ठलवाडी येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायमुलकर साहेब पुढे म्हणाले की आपल्याला सुद्धा 1 लाख लोकांनी मतदान केलं आहे, त्यामुळे मी त्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही. राज्यात व केंद्रात आपली सत्ता आहे, त्यामुळे कोणीही चिंता करू नये, कोणाचेही काम अडणार नाही. मात्र हे सर्व करत असताना झालेल्या विधानसभा निवडणुकीत जी चूक लोकांनी केली ती येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगरपालिकेमध्ये होऊ देऊ नका. एकजुटीने काम करा, आम्ही 100% तुमच्या पाठीमागे आहोत, असंही रायमुलकर साहेब म्हणाले.
हा आहे ना, मंडळी आहे ना आपली महाराज.
ते काम करतात फक्त.
पूर्ण होत असेल ना? हो, पूर्ण पूर्ण मेजरमेंट घेतलं मी याचं पूर्ण राहून.
घ्या ना.
बापू या बापू.
बापू मागं मागं राहून राहिले.
नाही, फोन चालू आहेत ना.
का गणेशाच्या कामावर मारत नाही का? श्यामभाऊ राठोड करतील. शिवसेना कट्टर समर्थक आमचे मित्र सुरेश भाऊ आळे यांचे सत्कार आमचे काका प्रेमदास भाऊ जाधव करतील.
चाल खडखड. त्यांचं नावच आठवत नाही आम्हाला.
आणि इसवी येथील आपले कट्टर समर्थक शिवसेना गजानन भाऊ राठोड यांचे स्वागत आमच्या गावातील सगळ्यांचे आवडते मधुकर भाऊ जगताप हे करतील.
आणि आपले बुलढाणा जिल्हा परिषद सभापती राजूभाऊ पळसकर हे दोन शब्द बोलतील.
हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
आज या नवीन वर्षाचा शुभ मुहूर्त साधून
विठ्ठलवाडीतून निघतो 10 मिनिटात.
बापूंनी सांगितलं प्रास्ताविकामध्ये आणि आता प्रास्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्याच्या आधी जे जे शब्द आमदार साहेबांनी या ठिकाणी गावकऱ्यांना दिले होते
नाही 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 नाही, जणू ना. निघतो अर्धा. 12, 12:15 पर्यंत.
ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. प्रत्येकाच्या मनात असं वाटलं की आता आमदार साहेब या पराभूत झाल्यामुळं आता ते जे कामं दिले होते, जे आपल्याला सांगितले होते ते काही होणे नाही. परंतु ही आता सुरुवात आहे. 4,500 कोटीपैकी आमदार साहेबांच्या माहिती सांगितल्याप्रमाणे 1,500 कोटीचे काम सुरू झाले आणि 3,000 कोटीचे काम अजून पूर्ण बाकी आहेत.
गाडी गावात आहे ना. टाटा.
एवढे मोठे कामं आपल्याला या ठिकाणी आमदार साहेबांना या मागच्या 2.5 वर्षाच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी मंजूर घेतले. म्हणजे ज्या अर्थानं खरं तर आपण ज्याला म्हणतो पूर आला, तो पूर आला होता, पण या पंचवार्षिकमध्ये आणखीन महापूर येणार होता योजनांचा आणि विकास कामांचा.
त्र्यंबकेश्वरला जायला.
खऱ्या अर्थानं आपण त्या गोष्ट त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी त्याला छेद दिला किंवा त्या ठिकाणी आपण थांबवलं.
कार्यक्रम झाल्यावर लावतो फोन.
परंतु सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत आमदार साहेबांचे एवढे घनिष्ठचे त्या ठिकाणी संपर्क किंवा संबंध आहे की त्यांना त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिला की तुम्ही पराभूत जरी झाले असाल मग तुम्हाला निधीची कोणत्या प्रकारे त्या ठिकाणी कमतरता पडणार नाही. तुम्ही मतदारसंघामध्ये जे जे लोकांना शब्द दिले असतील, जे जे काही कामं तुम्ही योजले असतील त्या निश्चितप्रमाणे तुमच्या शब्दाला त्या ठिकाणी आपण खाली पडू देणार नाही.
हो.
आणि म्हणून संवैधानिकरित्या जरी आमदार साहेब या ठिकाणी माजी असतील परंतु आपल्या सर्वांच्या मनामध्ये ते आजही सुद्धा त्याच भावनेने किंवा त्याच याच्याप्रमाणे की ते आपल्याही मनामध्ये आजच्या आपल्या मनातील सर्व जनतेच्या त्या ठिकाणी आमदार आहेत.
कार्यक्रम आता तीन गावचे राहिले.
आणि खरोखरच या ठिकाणी प्रत्येक गावामधून या ठिकाणी 4,500 मत प्रत्येक एवढ्या मतदारसंघामध्ये हा फार म्हणजे त्यातले आपल्याला 2,500 मतच आपल्या बाजून पाहिजे होते.
हो या.
मग गावातून 10-20 10-20 लोक समजा आपल्या त्या ठिकाणी म्हणून आपण कुठे कमी त्या ठिकाणी पडलो नाही. निवडणुकीमध्ये किंवा कुस्तीमध्ये कुठल्या तरी एका पैलवानाचा त्या ठिकाणी विजय होत असतो. त्या अर्थानं आपला एखादा डावपेच त्या ठिकाणी कमी पडला किंवा आपण सुद्धा सर्वजण त्या ठिकाणी गाफील राहिलो किंवा 63,000चा लीड आहे या ठिकाणी आपण जाऊन जाऊन किती जातील सांगा लागले, एक गाव फुटलं, ते गाव फुटलं, ह्यो फुटला, तो फुटल्याच्या मग किती जाणार आहेत, तरीसुद्धा आपल्याला असं वाटलं की 25-30 हजारांना आपण त्या ठिकाणी विजयी होऊ. परंतु या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी पराजयाचा सामना करायचं काम पडलं. परंतु या ठिकाणी सर्व युवक मंडळांना किंवा आपल्या कार्यकर्त्यांना गावकऱ्यांना सांगू इच्छितो की कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी खचून न जाता आपण परत नव्या जोमानं या ठिकाणी जशा प्रकारचे आपण सहकार असेल, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा इतर ज्या संस्थांमध्ये आपलं जे समजा शिवसेनेच्या ठिकाणी प्रभुत्व निर्माण केलं होतं तेच आपण या ठिकाणी परत या ठिकाणी नव्या जोमाने त्या ठिकाणी तयार करू आणि आपल्या पाठीमागं सन्माननीय आमदार साहेब आहेत आणि त्यांच्या आपल्या सर्वांच्या पाठीमागं केंद्रीय मंत्री आपले सर्वांच्या लाडके नेते प्रतापरावजी जाधव साहेब या ठिकाणी आपल्या मागे आहेत. मग आपण कुठल्याही प्रकारचं खचून न जाता गावकऱ्यांना जे काही शब्द दिले असतील ते आपण पूर्णत्वास नेण्याच्या आपल्या सर्वांच्या वतीनं आमदार साहेबांकडे आपण पाठपुरावा करून आणि निश्चित आमदार साहेबांचं सुद्धा ते म्हणणं सन्माननीय आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी पूर्ण करतील एवढीच आपली या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज जे दोन समारंभ या ठिकाणी भूमिपूजनास या ठिकाणी झाले, भविष्यात सुद्धा असे सुद्धा या ठिकाणी असेच होत राहतील अशी आशा व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला बोलावलं, मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या विठ्ठलवाडी, पांगरखेड आणि समोरच्या गावातील विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीपबाबू देशमुख, दुसरे मार्गदर्शक आदरणीय राजूमामा पळसकर, आमचे सहकारी मित्र आणि शिवसेना नेते आदरणीय मोतीचंदजी राठोड, भागवतरावजी, सन्माननीय सुरेश आडे, गजूभाऊ, नानूभाऊ, पाखरे मामा, गावातील सर्व गणेशराव, किशोरभाऊ, सर्वच धनराज, सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्र, आज आपल्या गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बाजूच्या पेवर ब्लॉकच्या कामाचं आणि दलित वस्तीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूला एक सभामंडपाचं भूमिपूजन आपल्या सर्व सर्व मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालं. त्यासोबत मी आजच्या नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. येणारं वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंददायी आणि शेतकऱ्यासाठी आमच्या यशदायी ठरो ही तर विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आज आपल्या मतदारसंघातील तुम्ही पाहिलं असेल की गेल्या 5-15 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना तुम्हा सर्वांना सोबत घेऊन, कधी मतदारसंघ न समजता परिवार समजून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे माननीय नामदार प्रतापरावजी जाधवसाहेब यांचं मार्गदर्शन, आपल्या ज्येष्ठाचं मार्गदर्शन, युवकांच्या सोबत खांद्याला खांदा लावून त्यांनीही काम केलं आणि तशा पद्धतीनं ज्या अपेक्षा त्यांच्या होत्या त्या अपेक्षा शेतकरी असेल, कष्टकरी असेल, ग्रामीण जनता असेल, ज्यांच्या ज्या काही सरकारकडनं अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये तसं पाहिलं तर 15 वर्षाचा कार्यकालापेक्षा माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासनं ज्या ज्या अपेक्षा तुम्ही आमच्याकडे व्यक्त केल्या त्या प्राधान्यानं त्या पूर्णत्वास नेण्याचं काम या सरकारच्या मागच्या शिंदेसाहेबांच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. चांगले निर्णय घेतले, शेतकरी हिताचे निर्णय घेतले, युवकांसाठी घेतले, शालेय विद्यार्थ्यांसाठी घेतले, आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या सुविधा देण्याचं काम माननीय शिंदेसाहेबांनी केलं.
आणि सर्व याचा हे कामाचा आणि तसं पाहिलं तर तुम्ही 2.5 वर्षामध्ये मेहकरच्या इतिहासामध्ये जेवढी कामं आली नाही तेवढी 4,500 कोटीची कामं आपण मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये मंजूर करून घेऊन, तसं पाहिलं तर आता 30-35% कामं सुरू झाले, परंतु अजून बरेच कामं 65% कामं या ठिकाणी सुरू व्हायचे. म्हणजे करोडो 4,500 कोटीचे कामं, मी तर म्हणतो हे 5 वर्ष आपलेच कामं या मतदारसंघामध्ये सुरू राहणार आहेत. अशी कामं आपण या ठिकाणी मंजूर करून घेतली. ते कशामुळे झाले तर माननीय शिंदे साहेब त्यांचं असलेलं आपलं जवळचं नातं, कारण की त्यांच्यासोबत गेल्यानंतर आम्ही जे काही आपली बांधिलकी होती, आम्ही तुम्हा सर्वांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद देण्याचं काम केलं आणि कुठेतरी आपल्या अपेक्षेप्रमाणे कामं होत नव्हती, म्हणून मागच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं फलित 2.5 वर्षामध्ये तुम्हा सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणजे शेतकऱ्याच्या विमापासून जे काही अनेक योजना शेतकरी हिताच्या माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी राबवल्या. आता थोड्याफार प्रकारानं आपला पराभव झाला तर पराभवाने 1 लाखही मतं आपले घेतलेले आहेत. 1 लाख आपले या ठिकाणचे मायबाप जनता आपल्यासाठी निश्चित त्या परिवारातली आहेत, म्हणून त्यांच्या अपेक्षा असतील त्या कामं भविष्यामध्ये या ठिकाणी होणार आहेत. आणि बापूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यापेक्षा 5-10 पटीनं निश्चित आपले कामं जास्त राहतील, यात काही शंका बाळगायचं कारण नाही. कारण की केंद्रात आणि राज्यात आपली सरकार आहे, आपले केंद्रीय मंत्री आहेत, आपले पालकमंत्री या ठिकाणी DPDCच्या निधीतून बराच निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणता येईल, बजेटची कामं आपल्याला प्रस्तावित करता येईल, शासनाकडनं बरेच कामं, शासन स्तरावरचा जो जो निधी असेल तो आपण आपल्या मतदारसंघामध्ये जसा अगोदरचा फ्लो होता तसाच या ठिकाणी विकास कामाचा या ठिकाणी राहणार आहे. आणि निश्चित तुमच्या अपेक्षेप्रमाणे ज्या ज्या अजून उर्वरित कामं आपले असतील ते आपण पूर्णत्वास या ठिकाणी नेणार आहे. बापूने सांगितलं की आपल्या जर्मन डॅम असेल, त्याचं खालचं झालेलं धरण असेल, तिथल्या MSCBच्या संदर्भातल्या आपल्या शेतकऱ्याच्या कनेक्शन संदर्भातल्या अडचणी होत्या, त्याच वेळेस आपण त्यामुळे शेतामध्ये जाऊन बापू आपण सर्वांनी ते काम करून दिलं होतं. आता लवकरच आपण आपल्या पांगरखेडचं 33 kVचं पॉवर स्टेशन या ठिकाणी सुरू करतो आहे. म्हणून भविष्यामध्ये आणि बापू एक आपण मंत्री महोदयाला एक अजून एक की आपल्या भविष्यामध्ये नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पेनटाकळी आणि कोराडी प्रकल्पाचा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. परंतु पेनटाकळीचं आता ते जर तो प्रकल्प झाला तर बारामाही ते धरण भरले राहील, नदीही बारामाही प्रवाही राहणार आहे. म्हणून ते पाणी लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून आपल्या या परिसरामध्ये कसं आणता येईल, म्हणजे आपल्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून भालेगावपासून तर आपल्या ज्या आवर्षण प्रवण जो भाग आहे बेलगावपर्यंतचा, या परिसरामध्ये आपल्याला कॅनलच्या माध्यमातून कसं आणता येईल याचाही भविष्यामध्ये त्यांचा पाठपुरावा करून येणाऱ्या काळामध्ये.
नदीजोड प्रकल्प.
आपल्या मतदारसंघातील अधिक जमीन कशी सिंचनाखाली, शेतकऱ्याला कसं आपण त्यांचे फायदे आपल्या शेतकरी बांधवाला देता येईल याचाही पाठपुरावा मी येणाऱ्या काळामध्ये निश्चित सरकारच्या माध्यमातून करणार आहे. तसे मी दोन्ही म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना तशा पद्धतीने पत्र तयार केलेलं या आठवड्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाणार आहोत. कारण की आता ते नवीनच प्रकल्प आहे, त्याच्यामुळं 100, 5, 50, 100 कोटी द्यायचं काम पडलं तर तिथं काही अडचण येणार नाही. कारण की आणि आपलेही बरेच म्हणजे जमीन सिंचनाखाली म्हणजे इथं आता आपण धरण घेऊ शकत नाही, इथं कुठल्याच पाण्याच्या सुविधा आपल्या परिसरामध्ये उपलब्ध नाही. म्हणून हे जर झालं आणि भविष्यामध्ये आपले धरणही त्याच्यातून भरून घेता येतील. म्हणजे ज्या
वैनगंगा ते पैनगंगा, नळगंगा,
नळगंगा, वैनगंगा ते पैनगंगा असे जे काही तो आपला बारामाही प्रवाही नद्याचं पाणी आपल्या भागामध्ये आणण्याचं नियोजन त्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून आहे आणि भविष्यामध्ये निश्चित आपल्याला त्याचा फायदा या ठिकाणी होण्याच्या दृष्टीनं आपण त्याचा पाठपुरावा या ठिकाणी करणार आहोत. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही काळजी करू नका, मनामध्ये शंका ठेवू नका. आता तेच आता पस्तावले, कारण की त्यांनी सांगितलं होतं 12,000 रुपये सोयाबीनला भाव देईल काहीतरी सांगा, एवढ्या चाटा मारल्या आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु आपण कधी घर म्हणजे परिवार समजून या मतदारसंघामध्ये सर्व लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म समजून
आपल्या गावामध्ये मेहकर तालुक्यामध्ये आपले लाडके नेते संजय भाऊ रायमुलकर यांचं विकास कामामध्ये सिंहाचा वाटा आहे. परंतु काही आपल्याच गद्दारांनी आपलं येथे काहीतरी नाराजी केली, तरी पण संजू भाऊच्या पाठीमागे आपण आहेतच आणि राहू, एकनिष्ठ लोक राहतीलच. आणि आपले खरोखरच पेनगंगा नदीचे काम संजू भाऊच्या हातातून झाले. आपल्या गावामध्ये सध्या 50 लाखाचे काम चालू आहेत आणि उद्यापासून चालू होणार आहेत. असं संजू भाऊ तुम्हाला खरोखर आमचं धन्यवाद धन्यवाद आहे. आणि संजू भाऊ यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या गावकरी मंडळीकडून. आणि ते कार्यक्रम समाप्त करतो. या बाबा समोर. इकडे इकडे
इकडे पा तिकडं, वरी पा, तिकडं तिकडे पावर
इकडे पा, इकडे सगळं ते आवाज त्याला आवाज बदल बदल बस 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 काका या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.